नाशिकच्या चार धरणांमधून सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. दारणा धरणामधून चार हजार सातशे बेचाळीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे, तर गंगापूर धरणामधून तीन हजार नऊशे चव्वेचाळीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. कडवा धरणामधून सातशे पंच्याण्णव क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. तसंच नांदूर मध्यमेश्वर धरणामधून एक हजार एकशे एकोणऐंशी क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. या धरणांतून विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी किरण ताजने या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतात. किरण, नदीकाठच्या गावांना आता सध्या कशा सूचना देण्यात आलेल्या आहेत?
माधुरी, खरं तर गेल्या तीन ते चार दिवसांपासून नाशिकमध्ये जी संततधार सुरू आहे, विशेषतः धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जी संततधार सुरू आहे त्यामुळे धरणातनं विसर्ग करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलेला आहे. सध्याच्या घडीला नाशिक जिल्ह्यातील जवळपास चार धरणातनं विसर्ग केला जातोय. मराठवाड्याच्या दिशेने हे संपूर्ण पाणी झेपावतंय आणि प्रामुख्याने जर बघितलं तर हा विसर्ग सुरू असताना काही अंशी गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये काठच्या रहिवाशांना गावांना सतर्कतेच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रामुख्याने यामध्ये चीज वस्तू असतील, पशुधन असेल आणि नदीकाठी राहतात त्यांचं स्थलांतर करण्याच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहे. कुठल्याही क्षणी जर आपत्ती निर्माण झाली तर तात्काळ जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती विभागाशी संपर्क साधावा अशा स्वरूपाच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. अशा या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये बघता गेल्या तीन दिवसांपासून नाशिकच्या धरणांमध्ये केला जातोय, पाणलोट क्षेत्र सुरू आहे आणि यामुळे जो धरणांचा पाणी साठा आहे त्यामध्ये कमालीची वाढ होत असल्यामुळे हा विसर्ग केला जातोय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर सतर्कतेच्या सूचना देखील जिल्हा प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. दुरी.
नक्कीच किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.